हाय हॅलो सगळ्यांना. बघा आजी इथे पण बसलेली आहे, आता झाली. आणि मला ह्या एका फ्रूटचे नाव सांगा, काय म्हणते आरची म्हणते, काय म्हणते का याला?
मी नाही सांगेन, तुम्ही सांगा कमेंटमध्ये याला काय म्हणतात.
नक्कीच सांगा, तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच तुम्ही याचं नाव सांगा.
आणि ज्यांनी माझं स्नॅप पाहिलं असेल त्याला तर माहीतच झालं असेल की याचं नाव काय आहे.
नक्कीच सांगा कमेंट करून. मला तर माहिती नाही काय आहे म्हणून. आरचीला विचारलं तर रोज वॉटर काहीतरी असं म्हणते म्हणे.
त्यांना तर सांगू
हा ते तर सांगते ना, पण आपलं
मराठीमध्ये याला काय म्हणतात तुम्ही सांगा.
म्हणजे सही जवाब आहे काही गलत आहे बा असं विचारत आहे खरंच.
मराठी किंवा हिंदीमध्ये याला काय म्हणते ते तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये.
मला माहिती नाही.
जर तुम्हाला माहीत असेल.
खायला खूप सुंदर लागते, मस्त विटॅमिन आहे याच्यामध्ये. आणि तर मी तर मस्त 5-6 खाऊन टाकले. आणि हे
बघायच्या अंदर असं काही राहते.
बी राहते याच्या आतमध्ये.
नाही इथं
तर इथून काय हे तोडलेलं आहे ना,
केस आहे केस.
<laughs> काही बोलते ग आजी तुम्ही.
अग डोक्याला केस आहे याच्या बयाळ.
आणि हो का?
याचं डोकं आहे ना हा अंदरून, त्याला केस आहे म्हटलं.
<laughs> खाते आरची?
नाही, मला हे पाहूनच मग असं कसं खाणार आहे ना?
खाऊन बघ ना.
असं नाही आवडत.
अगं असंच खायचं.
पैसे आहे तर नाही तुला त्याने म्हटलं का असं?
खाल्ले ना मी 5-6 खाल्ले.
त्यांनी सांगितलं का कसं खायचं?
साहिल हा असंच, काही चिरायचं नाही ना काहीच.
म्हणे तो का म्हणे?
हो हो, त्याच्याकडे झाड आहे, एका कस्टमरने आणून दिले, त्यांनी 10-12 दिले, तर मी दुकानातच खाऊन घेतले मस्त, अर्धे खाल्ले अर्धे आणले.
तो काय म्हणे असंच खायचं म्हणे.
आणि खूप सारं म्हणजे याचा पावसाळ्यात येते ना तर याला अळ्या लागते म्हणे पावसाचं. आणि आता म्हणजे पिशवी भरून आणली सगळ्यांना, म्हणजे तो दुकानात दुकानात वाटली त्याला, जिथून जिथून तो माल घेता ना.
त्यांनी का बरं आणून दिलं, असंच दिलं? त्याच्या घरी झाड आहे का?
हा झाड आहे.
उगलेस
हा उगवले नाही, खूप बार येते म्हणे, खूप असे खूप सारे असे फांद्या लोंबते म्हणे ह्या याच्याने खूप सारे लागते खरं. तर तो कुठे विकणार आहे का?
विकत नाही मग तो? विकायला
त्याला विकून काय करणार आहे तो? कोणी नेते, कोणी खात्यात, त्याच्या दुकानात कस्टमर वगैरे येते, कोणी तोडते नाही. त्याच्या रोजचं हे एवढ्या मोठ्या टपटप निघते म्हणे.
विकायला पाहिजे.
हो, तो का विकत बसणार आहे का हे फ्रूट?
कोणाला द्यायला पाहिजे विकत.
आता देते ना, विकत नाही, असंच फ्रीमध्ये न्या कोणी पण, ज्याला जसं वाटते तसं.
विकत विकत म्हणजे विकायला आपण.
आणि खायला छान वाटते मस्त.
चल मग आपण पण याचे झाड लावू, याची बी काढू.
नाही लागत तसं, याची बी लागतच नाही याचे.
करून पाहू.
हा सांगितलं मी, आम्ही तर असे खातो ना असे बी फेकतो म्हणे, पण नाही लागत म्हणे, फक्त याचा रोप मिळते. तो रोप लावलेला होता.
लावून बघायला काय आहे का एखादा काही टप, त्याच्यात बी टाक.
खाऊन बघ ना, छान लागते मस्त.
टप घे का, त्याच्यात माती घे आणि त्याच्यात बी टाक. धुतलं नाही काय नाही, असंच खाते बयता.
धुतलेलंच आहे.
हे हे असं धुतलंय
आणि खायला मस्त छान ऍपल सारखे लागते, ऍपल सारखे.
हे बघ हे.
खाऊन बघ घे.
तूच खा.
मी तर खातच आहे.
आणि तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा, मला तर काही माहिती नाही. नाव सांगितलं पण लक्षात सुद्धा नाही काय म्हणते काय नाही तो. आणि हे बार म्हणजे आताच म्हणजे मार्चपर्यंत राहते हे.
झालं झालं, खूप भाषण झालं. आता काय घेऊन आलाय तू? अंडे घेऊन आली आहे, भुर्जी बनव मग.
भुर्जी बनवायची?
तर काय बनणार तू कडले?
जे म्हणशील तेच.
भुर्जीच बनव.
भुर्जीच बनवते.
भुर्जीच छान लागते, छान बनव.
आजचा स्वयंपाक आरची बनवणार आहे. काय बनवणार आहे तर तू?
कसं धरलं बनवतेस?
<laughs> मग.
आता आणखी जास्त वाटत आहे ना?
चला, स्वयंपाक करते आता. कुठे नाही लागत.
अरे हलका सांग.
बघा, हे बी असे आहेत, तुम्हाला माहिती आहे का? बघा, असे काही बी आहेत आणि याला असे एका याचा फळमध्ये असे 10-12 बी निघतात नक्कीच. आणि आजी बघा, आजी पण काय अगं निघाले ना बाळा, ते काय
माझ्या ह्याच्यात नाही निघाला इतकं. याच्यात नाही जास्त, बस इतकीच आहे.
ते.
10-12 कुठे निघते?
आणि मग मी एका याच्यातूनच काढले ना हे, पण त्याच्यात कमी जास्त राहत असेल.
हे बघा, दोनच चॉकलेटची बी आहे.
चॉकलेट सारखे राहते, पांढरे राहते.
खाऊन बघते, चल मी बीला.
अगं बी पण खाते का पगली?
आकार आ.
चल चला, मी आता बनवते स्वयंपाक. चला बघू आता किचन मध्ये काय आहे तर त्या पोरीने काय करून ठेवलं तर.
काही नाही केलं, छान मस्त व्यवस्थित.
नाही, किचन आता कसं आहे, काय आहे, व्यवस्थित वगैरे आहे की किंवा नाही.
व्यवस्थित आहे, मस्त हा.
बघा, अंडे पण घेऊन आलेली आहे आणि याची बनवणार आता भुर्जी. चला आता स्वयंपाक करते. मला आवडते ही अशी चपाती, नक्कीच सांगा तुम्ही, आवडते का तुम्हाला ही वाली अशी चपाती? तर सांगा, आम्हाला तर खूप आवडते ही अशी चपाती. साईला, आरसीला, मला सगळ्यांनाच आवडते अशी चपाती. तर तुम्हाला आवडते का? <laughs> आम्ही तर नेहमीच करून खातो ही अशी चपाती, नेहमीच आम्हाला खूप आवडते. आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे.
चला, आता आर्ची खाते चपाती. अगं, त्याच्यावर काय टाकत आहे तू? काय टाकत आहे? चल, किती गरमी होते बापरे आता. ए, फॅन चालू कर. सांबार टाकत आहे, कांदा टाकत आहे. कशाला कांदा वगैरे टाकत आहे का तू? किती पोरगी अडाणी आहे तर काही समजत नाही. लाव फॅन लाव.
लाईट. थंडी कशाला ग?
थंडी नाही आहे, किती गरमी होते.
इकडून बस.
बापरे.
इकडे बस, सरक इकडे.
हो, सरकते ना मी.
थोडीशी सरक.
चला, आता ही चपाती खाते आणि तुम्ही पण या. आर्ची पण खाते.
चला, बाय.